बॉडीजवळ जायचं नाही अशा वेळेला वगैरे. हे साधेपणा असतो सगळा आपला, खरा पण असेल खटाई पण आपला तो असतोच बायकांच्या जास्त. मी म्हटलं सिस्टरना सांगतो तो तुम्ही येऊ नका तिकडे. सिस्टरना मी रूममध्ये बसवून ठेवलं आणि ते सगळं काय ती सिनियरच्या नादाने काय ती करत गेली त्याला मी साथ देत गेले. असे असे असं करत आपण जर चांगलं म्हणून ठेवलं तर आपल्याला खूप पुढे वाव मिळतो. हेही तेवढंच काय. आता एक पेशंट होता, पॉयझन केस. पॉयझन जेव्हा घेतात माणसं तेव्हा काय होतं की डोळे तुमचे ना डायलेट होतात, म्हणजे मेल्यानंतर जे डोळा डायलेट होतो ना ते चेक करून डॉक्टर सांगतात हा गेला म्हणून. हे तर आहेच, श्वास बंद होतो, पण सगळ्यात मेन ट्रिक ती की म्हणजे हे तपास. तर तो डायलेट झाले होते आणि तेव्हा काय व्हायचं, तेव्हा इतकी परिस्थिती वाईट होती की आम्ही जसे हे बनवायचो ना, काय म्हणतात त्याला, I V sets, तसे आम्हाला इंजेक्शन आहे ना ॲट्रोपिन इंजेक्शन एक दोन तीन पन्नास द्यायला लागायची ॲट अ टाईम पन्नास. ते एक एक फोडताना हे जायचं आमचं, कारण पन्नास भराभर फोडून त्याला पुश केल्याशिवाय तो बाहेर येणार नाही त्याच्यातून. अँटीडोट म्हणून असतं ते. आणि त्याचं रिॲक्शन काय आहे की तो अँटीडोट दिला त्याला, पन्नास ॲट्रोपिनचं पुश केलं डॉक्टरांच्या सल्ल्याने, की तो पेशंट व्हायलंट होतो, राऊडी होतो एकदम. त्याला बांधून मगच ते इंजेक्शन द्यावं लागतं. आणि ते दिल्यानंतर भ्रष्टाचाराचा जो विषय आहे ना, हा माझा विषय नाही, पण आम्ही फेस कसं कुठे काय काय करतो ते सांगण्याचा उद्देश आहे. कुणाच्याही बद्दल काही वाईट बोलायची इच्छा नाही. की त्या पेशंटला आम्ही ते दिलं ॲट्रोपिन, तो राऊडी करायला लागला, बोम बोम जोरात जोरात ओरडायला लागला, खूप शिव्या ते घालतात म्हणजे त्यावेळेला, कारण त्यांना काही डोकं चालत नसतं. अशा वेळेला त्याला सांगायचं पण नसतं काही आणि त्याच्याशी बोलायचं पण नसतं, ते सहन करायचं असतं बाकीच्या पेशंटनी. आणि अशा वेळेला अचानक त्याला ते बांधलेलं होतं ना, हे बघा असं असं बांधलेलं होतं आणि तंगड पाय आणि हात दोन्ही असे असे करून सोडवायला, आणि तो असं केलं, एका झटक्यात तो सुटला. आता बघा, एवढा व्हायलेट माणूस व्हायलंट माणूस तो कुणालाही काहीही करू शकला असता. आम्ही सांगितलं ना, फ्रॉकमध्ये असतो, रेप केला एखादीवर, कोणीही हेल्प करू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये आम्ही कामं नाईटला पण करतो. म्हणजे मोठेपणा म्हणून सांगत नाही की अशा ह्याच्यामधून जाता जाता किती प्रसंग येतात, पण जातो आम्ही पुढे. डॉक्टर्सना सी एम ओ म्हणून कॅज्युअलिटीमध्ये जी ड्युटी असते नाईट ड्युटी, तेव्हा त्यांना कन्सिडर केलं जातं, पण आमच्यासाठी हे काही नियम अजून तरी नाही आहेत, पण आम्ही करू शकतो. आणि हे देवाचं आम्हाला हे आहे, पाठबळ आहे, एवढंच मी म्हणेन. तर मग त्या त्यांनी सोडले हात, हात सोडले. आणि तेव्हा कसं होतं प्लॅस्टिक, आता तुम्हाला बिसलेरी लेके आओ सांगतात वॉर्डबॉय, बिंदास सांगतात. तेव्हा आमच्याकडे काय गोडबोले सिस्टरना काय सांगाल, बिसलेरी लेके आओ, फोडून ठेवतील त्याला, कारण चुकीचंच आहे ना. पेशंटला तांब्या भांडं येतं, एवढं मोठं तांब्या पितळ्याचा, त्याच्यावर पितळ्याचं झाक हे भांडं असं येतं पेशंटला, त्याची ओव्हर असते, जाताना येताना नाईटला इव्हिनिंगला ओव्हर असते त्याची. हे सगळं त्यांचं पाणी भरलेले भांड तांबे म्हटलं अरे अरे बघ रे बघ, म्हटलं गेला तो, पळाला पळाला. म्हटलं म्हणता पेशंट अलर्ट झाले सगळे आणि सर्व त्याच्या मागे काय पळणार, तो व्हायलंट झालेला पेशंट, तो घाबरला वॉर्ड बॉय. म्हटलं अरे त्याला पकडा मेल्यानं, दोन दोघांकडनं जाऊन तुम्ही पकडा, नाही तर मी येते, मी आड जाण ना, त्याचा काही वेळेला फायदा होतो. मग त्या तो पळायला लागला ना आणि तो उठला आणि अभी देखताय मैं कौन मेरे को हे करताय असं बिसो जे त्यांनी केलं ना तांडव. म्हटलं बाप रे, आमची तर वाटच लागली. तिथे दोघीच होतो आणि खूप पेशंट होते. मध्ये मध्ये जे पेशंट होते ते सिरियस होता. एक त्यांनी काय केलं, उठला, उठल्यानंतर कॉटवरून एक झाली, दुसरी, तिसरी, तिसऱ्यावरती तो आला आणि तिसऱ्या आल्यावर त्याला कळे नाही आता काय करायचं. इकडून दोन सिक्युरिटी आले, तिकडून वॉर्डबॉय आले, आता काय करायचं. म्हणून त्यांनी काय केलं, तो तांब्या आहे ना उचलला विथ पाणी, पाण्याबरोबर तांब्या, तो किती जड झाला असेल पितळेचा, असा घेतला आणि वॉर्डबॉयच्या ना डोकंच फोडलं. परत त्याला मिळाली वाव. तिथून परत निघाला तो तिसरा पेशंट गॅस्पिंग होता, जवळजवळ संपत आला होता. त्या पेशंटच्या धापकन छातीवर अशी पाय मारला, जड होता तो पेशंट, चांगला हेवी होता. पाय मारल्यामुळे पेशंट सिरियस झाला, कसं जाणार त्याच्याजवळ. तिथून परत आला, परत आला आणि पुढे निघून गेला, वॉर्डच्या बाहेर गेला. आता तो बाहेर गेल्यानंतर तुम्ही मला सांगा, पूर्ण हॉस्पिटलमध्ये सगळे वल्नरेबल पेशंट असतात, कोणी प्रेग्नंट, डिलिव्हरी झालेले, कोणी बाळ, कोणी ऑपरेशन झालेले. अरे बापरे, मग त्याला पकडला कसा बस. अशी परिस्थिती. पुढचं काही सांगत नाही कारण विषय पुढे जाऊ दे. त्याच्यानंतर एक दारुडे आला कॅज्युअलिटीमध्ये रात्री दोन वाजता. आल्यानंतर किती वेळ आहे, दहा मिनटं. तर मग तो आला आणि आल्यानंतर मी म्हटलं अगं एक म्हटलं ह्याचं केलंस का, ह्याचं हे लावलंस का, आमचं एकमेकीचं. आणि नंतर मग त्याच्यानंतर मग प्रश्न पडला की आता काय झालं, तर तो पेशंट आला मॅडम,
ओ सिस्टर,
असा आला. म्हटलं असं कोण बोलतोय, मग बघितलं तर पिऊन आला होता भरपूर.
ओ सिस्टर, इंजेक्शन द्या मला पहिले.
म्हटलं काय, तर म्हणे
इंजेक्शन द्या पहिले मला. तुम्ही बोलत नका बसू. बोलताय काय फिरवताय नुसत्या.
म्हटलं तुला काय प्रॉब्लेम झाला, म्हटलं मी खिदळले तर. आमचं आमचं बोलणं चाललं होतं, खिदळत बिदळत कोण नव्हतं तिथे. तर म्हटलं
मला पहिले इंजेक्शन द्या, तुमचं काम आहे ते इंजेक्शन द्यायचं.
असं गेलं ओरडायला लागला आणि अंगावर डोक्यावर घेतलं त्यांनी कॅज्युअलिटी. भरपूर पेशंट होते, भरपूर काम चालू होतं. अशा वेळेला मग त्याला मी मग त्या रिलेटिव्हला म्हटलं याला आवर म्हटलं, नाही तर काय आमचं डोकं सटकलं तर म्हटलं माहीत नाही. तर म्हणलं नाही सिस्टर जाऊ दे, सॉरी म्हणतो मी, म्हणे त्याला एक आलंय, त्याला त्यांनी घेऊन दे. मग त्याला इंजेक्शन दिलं.
इंजेक्शन दिल्यानंतर आमची परिस्थिती अशी असते की म्हटलं ना, पेशंट सँक्शन किती आणि पेशंट किती, इतका बाजार असतो तिथे. तर प्रायव्हेट हॉस्पिटलसारखं नसतं ना. तर मग आम्हाला काय म्हटलं, मग त्याच्या रिलेटिव्हला सांगितलं, बघा ये इंजेक्शन दिया है ना, अभी पाँच नंबर में गोली लेने का, कल सुबह छत्तीस नंबर में आके ई सी जी निकालने का, तीस नंबर में एक्सरे निकालने का, हे करने का, असं बिसं सांगून आणि पाच नंबर में जाके कल सुबह पेपर निकालने का बड़ा और उसको ॲडमिट करने का. सांगा बरं, काही कळलं का तुम्हाला? आमच्याकडे वावच नव्हता ना. हे अशी कामं म्हणजे जेवल्यावर जे ते म्हणतात ना की डायजेस्ट न होता जातं कारण जास्त जेवलो, तसला प्रकार होतो हो आमचा. आणि मग आम्ही साहजिकच कोणाच्याही रागालाच कारणीभूत होतो. काय झालं ते मॅडम, काही कमाल मला अनासपुरेंनी आता एक झाले, एक पॉईंट सांगते, दहा मिनिटं आहेत अजून, मगाचपासून दहा मिनिटं आहेत.
त्या
आणि पेशंटला ट्रॉलीवरनं आणलं, रिक्षातनं उतरवून ट्रॉलीवरनं, बोर नाही ना होत आहे? होत आहे? तिला ट्रॉलीवरनं आण त्याला ट्रॉलीवरनं आणलं आणि त्याच्यानंतर आणल्यानंतर आम्ही त्याला विचारलं की हात कुठे आहे तुझा, हात कुठे आहे, रक्त येत होतं, हात कुठे आहे? तर तो म्हणला, सिस्टर वो ना वो रिक्षावाला है ना, रिक्षावाला ले के आ रहा है. टूट गया हाथ? हाँ बोलते टूट गया. म्हणजे सिस्टर इंजेक्शन दिया ना, बहुत दुख रहा है, बहुत दुख रहा है, बहुत दुख रहा है सिस्टर, क्या कर रहे तुम, देव नका इंजेक्शन. म्हटलं हा ठीक आहे बरं का, इंजेक्शन ज्युनियरला सांगितलं इंजेक्शन. आणि नंतर तो म्हणला अभी हाथ कभी आएगा? बोलतो रिक्षा में है, दूसरा रिक्षा में से आ रहा है वो आएगा. आणि ही हात तुटला ना पूर्ण, तर त्याच्यावर ट्रीटमेंट म्हणजे चोवीस तासाच्या आत लगेच होऊ शकते. त्यामुळे प्रश्न पडला आम्हाला. आणि मग थोड्या वेळ तो शांत झाला, इंजेक्शन दिल्यानंतर शांत झाला आणि मग एकदम बोंबलायला लागला. म्हटलं बोंबलायलाच लागला, शब्द परफेक्ट आहे, इतका जोरात ओरडायला लागला. म्हटलं अरे अभी तो तू अच्छा था, अभी क्या हो गया तेरे को, इतना म्हणजे समझदार है तू, म्हटलं ऐसा कैसा चिल्ला रहा है? तो सिस्टर नहीं वो मेरा हाथ है ना, देखो गया क्या नहीं तो लेके जाएगा, उस पे मेरा ब्रेसलेट है, मेरा अंगूठी है, दो दो. हाताच्या पेक्षा त्याला सोन्याची पडली होती. असे अनुभव येतात. एक बाई आली, असेच आता अनुभव सांगतोय कारण अगदी थोडा वेळ आहे माझ्याकडे. अजून किती वेळ आहे?
पंधरा मिनिटं.
पंधरा मिनिटच आहेत. पंधराच मिनिटं आहेत. आणि ह्या सगळ्या अनुभवातून मॅडम काय झालं, माझी एकदा अशी वेळ आली की मला लीलावती माते पुरस्कारासाठी निवडलं गेलं. पंधरा मिनिटं आहेत म्हणून मी आता हे बदलते थोडं. पण पुरस्कारासाठी माझं नाव घेतलं गेलं आणि मग ते इंटरव्ह्यू असतात. पार्ल्याला स्नेहलता देशमुख मॅडम, डॉक्टर स्नेहलता देशमुख, त्यांच्या घरी इंटरव्ह्यू होता. तीन चार तास आम्ही बसलो होतो, पण खूप लाईन होती. बसलो बसलो बसलो, शेवटी गेले, माझा नंबर आला. मी त्यांच्याशी जे काही बोलले, त्यांना जे काही त्यांनी प्रश्न विचारले, अनेक वेगवेगळ्या विषयातले, आरोग्य विभाग, बी एम डब्ल्यू म्हणजे कचरा विभाग, ह्या अशा सगळ्या ट्विट्स आले, कुठल्या कुठल्या वॉर्डला काम केलं, त्या वॉर्डच्या संबंधित प्रश्न, अर्धा तास झाला सगळं मॅटर. आणि त्याच्यानंतर मला म्हटलं, अगं शुभांगी तू चांगलं बोलतेस, चांगलं लिहितेस, म्हणे लिहिलेलं पण मी सांगितलं त्यांना असं असं काय काय तर तर म्हणे मग तू म्हणे हे सगळं आहे ना हे लिहून काढ, पुस्तक रूप कर.
आणि बॅक ऑफ the mind होतं, म्हटलं हळूहळू जसं जसं होईल तसं करू. आणि लीलावती माता पुरस्कारासाठी नाव माझं घेतलं गेलं आणि ते मला मिळालं. तर मग मॅडम मला म्हणाले, तुला मी हे आत्ता सांगते की तू हे लिहायचं आहेस आणि पहिली कॉपी मला आणून द्यायची आहेस. पण आज नऊ वर्ष झाली, मी कसं कसं घाई घाई गर्दी गर्दीत खाली उतरून लिहायची, कारण तो विषय एकदा तुमच्या डोक्यात आला ना, जे लिहितात त्यांना माहिती असेल की तो विचार परत येत नाही डोक्यात. मग मी ठाण्याला तो एकदा मी ठाण्याला खूप गर्दी होती गाडीला, घाटकोपरून घरी यायचं होतं डोंबिवलीला, खूप गर्दी होती. मी ठाण्याला उतरले तेवढ्या गर्दीतनं, खाली बसले, एका माणसाला म्हटलं दादा मेरे को बहुत तकलीफ हो रही है, म्हणून त्या जागा घेतली आणि त्या सीटवर बसून छोटंसं कागद कपटे असतातच ना आपल्याकडे, त्याच्यावर लिहिलं मी तो पॉईंट घरी जाऊन मी त्या वहीत लिहिलं. असं करत करत पुस्तक लिहिलं हो. आणि त्याची सुरुवात नकळत अशी झाली की आयुष्य हा काही फुलांच्या पायघड्यांवर एकही काटा न बोचता चालत राहणारा आनंदमय खेळ नाही, किंवा रडत रखडत अश्रू भरल्या डोळ्यांनी पराभवाच्या वाटेकडे नेणारा डावही नाही. आयुष्य एक लढाई, संघर्ष, आणि तोही फक्त व्यक्तिगत जीवनाकरता नव्हे तर इतरांच्या, दुःखितांच्या, पीडितांच्या आयुष्यात एखादा तरी प्रकाश किरण दिसावा यासाठी केली गेलेली धडपड. अशी धडपड अनेक जण करतायत म्हणून हे जग पुढे चाललंय. अनुताई वाघ आहेत, महात्मा ज्योतिबा फुले आहेत, सावित्रीबाई फुले आहेत, अशी नावं घेत घेत शेवटी Florence Nightingale, lady with the lamp, Ujjwala म्हणून गौरवली गेलेली आमची फ्लोरेन्स नायटिंगल. इंद्रधनुष्याचे सात रंग, सातही रंग आपल्यामध्ये सामावून घेणारा पांढरा रंग हे सेवेचं प्रतीक मानलं जातं. सिस्टर म्हटली, परिचारिका म्हटली की फक्त टॉकटिक करत चालणारी, डॉक्टरांच्या मागे राऊंड पॅड घेऊन पळत सुटणारी, इनॅमलच्या ट्रेमधून मेडिसिन देणारी, इंजेक्शन भोमसणारी, हाच शब्द वापरला जातो जनरली. आणि तुमच्या आमच्या मनातली सिस्टर म्हणजे रांगडं, उद्धट बोलणारी. ती तेवढीच आहे का की तिलाही तुमच्याशी काही हितगुज साधायचं आहे? असं करत करत मी पुढे गेले आणि <laughs> thank you. असं करत करत लिहिलं, अगदी साधं हो, मी चार बायकांसारखी एक बाई आहे, फक्त करत गेले. त्यामुळे जो म्हणतो ना दगड, दगडावर पाणी पडून पडून तो फुटतो. सांगताना मला गहिवर येतोय. अनेक संकटातून वाट काढत काढत हा क्षण मला आनंदी करायचा की आपले जे छंद आहेत, आपल्या ज्या या ज्या गोष्टी आहेत ह्याच्यामुळे आपण किती तरुण जातो. छोट्या छोट्या गोष्टीतून आपण अडकत जातो, पण तरुण गेले ती केवळ ह्या गोष्टीमुळे. पु ल देशपांडे म्हणतात तसं की तुम्ही नोकरी करता, तुम्ही अन्न अन्ना खा जेवण्यासाठी जे कमवता ते तुमच्या शरीराची पोष पोषक शरीरासाठी पोषक असतं, पण तुमचे छंद, तुमच्यातली कला ही तुमच्या मानसिकतेसाठी, तुमच्या मानसिक प्रगल्भतेसाठी ते तुम्हाला करायचं असतं. आणि ते केल्यामुळे आज मला तरी मिळालं नाही. मी जेव्हा नर्सिंगला गेले तेव्हा मला सगळे म्हणत होते की तुझ्याकडे गाणं आहे अप्रतिम, तेव्हा माझा आवाज होता, आता नाही.
हे सगळं असताना तू ते का केलंस? मला ज्योतिषाने विचारलेलं आहे, जेव्हा मी ज्योतिषाकडे मला आवड जायची का ज्योतिषाने आत्ता एक दोन महिन्यापूर्वी तुझा एक काहीतरी निर्णय चुकलाय त्यामुळे तुझं सगळं आयुष्य बदललंस. म्हटलं काय हे एकच, मी फक्त नर्सिंग बास म्हणे, हे तुझं क्षेत्र नव्हतं. म्हणजे हे त्याला कसं कळलं असेल, खरं मी त्याच्यात जात नाही. पण असं म्हटल्यानंतर मी म्हटलं नाही, मग आता आपण हे लिहायचं पुस्तक. आणि मग मी हळूहळू सुरुवात केली पुस्तक आणि मग असं हे करत गेलं. आता प्रतिभाताईंकडे जेव्हा जाणं झालं, जेव्हा म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट ठरवली ना की त्याला कायनात पण साथ देते म्हणतात ना, तसं मीन्स फॉलोज. तसं मी पुस्तक लिहिलं आणि नंतर एक माझ्या मैत्रिणीने मला लेखिका ग्रुपला ॲड केलं. मी साडी या विषयावर दीड तास बोलते बरं का. तर त्या संदर्भात तिने मला म्हणली, अगं तू एवढं छान लिहितेस तर म्हणे तुला मी त्या ग्रुपला ॲड करते. म्हटलं चालेल. तिथे गेल्यानंतर मला अंजली बापट वगैरे अशा सगळ्या बायका, अनुराधा फाटक, ह्या सगळ्या बायका भेटल्या. हां, आता मला ती दिशा दिसायला लागली की मी करू शकते लिखाण असं. तर मग मला वाईट एवढंच वाटतं की मला गोडबोले सिस्टर डोंबिवली असून भेटल्या नाहीत, ज्या की मी जुंजळे सिस्टरना नेहमी भेटतात मला वेस्टला, मी नेहमी त्यांना म्हणते मला वायकोळी सिस्टर इथे कोणीच भेटत नाही, आणि त्यांच्या मी लाडकी होते, त्यामुळे मला त्या भेटल्या असत्या तर नक्कीच त्यांनाही आनंद झाला असता असं. आता मी पहिला पेशंट जो पाहिला होता ना, भिवा म्हणून एक्स एक्सपायर झालेला असा पेशंट, तो मी पहिला भिवा नावाचा पाहिला होता. आमच्या ज्या सिस्टर स्टाफ होत्या आमच्याबरोबर, आम्ही स्टुडंट दोन आणि एक स्टाफ असायचो, की त्या ट्रेंड आणि आम्ही अनट्रेंड शिकत असणारे. तर त्या प्रेग्नंट होत्या, नववा महिना चालू होता आणि पेशंट गेला. म्हटलं हे सिस्टरना त्रास नको व्हायला, आपण म्हणतो ना बॉडीजवळ जायचं. मग त्याच्या रिलेटिव्हला सांगितलं, बघा ये इंजेक्शन लिया है ना, अभी पाँच नंबर में गोली लेने का, कल सुबह छत्तीस नंबर में आके ई सी जी निकालने का, तीस नंबर में एक्सरे निकालने का, हाय करने का, असं बिसं सांगून, आणि पाच नंबर में जाके कल सुबह पेपर निकालने का बड़ा और उसको ॲडमिट करने का. सांगा बरं काही कळलं का तुम्हाला? आमच्याकडे वावच नव्हता ना. हे अशी कामं म्हणजे जेवल्यावर जे ते म्हणतात ना की डायजेस्ट न होता जातं कारण जास्त जेवलो, तसला प्रकार होतो हो आमचा. आणि मग आम्ही साहजिकच कोणाच्याही रागालाच कारणीभूत होतो. काय झालं त्या मॅडम काय
त्या
मला अनासपुरेंनी आता एक झाले, एक पॉईंट सांगते, दहा मिनिटं आहेत अजून, मगाचपासून दहा मिनिटं लास्ट ना, अजून पाच मिनिटं ना.
लास्ट लास्ट एक गाणं म्हणा.
अगं बाई, तर मी तुम्हाला हास्य सम्राटला जे काही सादर केलं त्यातलं एक सादर करते. मी चौदा जणांचे गाण्याचे आवाज काढले होते, ते मी करणार नाही. आता संयुक्तिक काय आहे की नर्सिंग विषय, म्हणून मी नर्सिंगमधलं जे केलं, मला अनासपुरेंनी विषय दिला, सुदेश भोसले होते आणि अनासपुरे होते, तर त्यांनी मला विषय दिला की नर्सिंगमधला एखादा अनुभव सांग. म्हटलं ठीक आहे. मी लगेच लिहिलं, तयार केलं. पंचवीस वर्षाची मुलं माझ्या.